तर मी इस्त्री करायची सुरुवात करते. तर इस्त्री ॲक्च्युली खूप गरम झाली. मध्ये व्हिडिओ करता करता ते सेटिंग करता नाही आलं, माझ्याकडे स्टँड नाही आहे, त्यामुळे मग ते राहिलं. तर हे अशी मी करून घेते इस्त्री. आज घरातलं काम काही केलं, सकाळी डब्बा केला होता आणि मग गेली. तर हे असं मग हे करते. पॅन्ट आहे माझ्या भावाची मोठ्या. तर आणि तीन दिवसाचे कपडे आहेत आता. तर आमच्याकडे टेबल नाही आहे, तर मग आम्हाला असं बसूनच करावं लागतं. तर हे आता माझं रोज रोज ब्लॉगिंग काय हे करायचं आहे. तर मग उद्या काहीतरी मी नाश्ता बनवेन, त्याचं मग हे करते. आजकाल मोदी केअरचं काही प्रोडक्ट थोडे आणले नाही आहेत, कारण या महिन्यामध्ये मोदी केअरचे प्लान जरा चेंज झालेले आहेत. मोदी केअर बिझनेसचे प्लान चेंज झालेले आहेत आणि मीटिंग पण अटेंड करायला सकाळचा वेळ मिळत नाही जरा तसा, कारण सकाळीच काम असतात खूप, जेवणाचं गडबड असते, सगळं इथलं आवरून मग परत तिकडे जेवण बनवायला जायचं असतं. तर कसं होतं, इथे आम्ही जिथे राहतो तिथे थोडं गाव टाईप हे आहे, त्यामुळे जास्त हे नाही मिळत. तर आहे शहरच थोडंसं, पण एवढं अजून रेट नाही आहेत मनासारखे. तर असं ते चालू आहे आपलं. तर आता माझी परवा सत्तावीस तारखेला कोर्टाची तारीख आहे. मिस्टर काय अजून येत नाही आहेत, खूप चालू आहे हे करायचं. तुम्ही सर्व पण देवाकडे प्रार्थना करा की मी लवकर याच्यातून सर्व याच्यातून मोकळं होऊ दे आणि मला लवकरात लवकर सर्व याच्यातून हे असं करता करता माझी एक पॅन्ट इस्त्री झालेली आहे. तर आता ही पॅन्ट मी इथं ठेवते आणि हे मग माझ्या भाच्याचं आहे छोट्याचं, तर ते पण करून घेते. आता मी सर्व कपडे इस्त्री करून घेते आणि मग तुम्हाला दाखवते.
ॲक्च्युली दीड तास जाईल आता इस्त्री करता करता. तोपर्यंत आपण पुढच्या ह्याच्यामध्ये भेटू. माझ्या प्रमिला मो लाईफस्टाईल या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण मी पुष्पलता मोदीकर ह्या चॅनलचं नाव चेंज करून त्याच्यामध्येच माझे वैयक्तिक हे टाकते. माझ्या चॅनल सबस्क्राईब करा आणि माझे मला असंच मोटिवेट करा. धन्यवाद. अशा तऱ्हेने माझी इस्त्री करून झालेली आहे. हे बघा, हे एवढे कपडे मारलेले आहेत मी. बघा, जवळजवळ एक दीड तास लागला मला कपडे इस्त्री करायला.